मटारचा सीझन सुरू झाला की मटारचे बरेच पदार्थ घराघरांमध्ये बनवले जातात, पण तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. फक्त 10 मिनिटात बनवून तयार होते, अगदी झटपट, कमी साहित्यात आणि खूपच चवदार, टेस्टी, तोंडाला चव आणणारी, अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये स्पंजी आणि जाळीदार अशी ही रेसिपी बनणार आहे. खूप मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर आपण अशाच रेसिपी टाकत असतो की ज्या अगदी झटपट आणि घरगुती साहित्यात सोप्या पद्धतीने बनतील. तर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
अगदी चटपटीत, कुरकुरीत आणि तरी देखील आतमध्ये सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार असे mysore बोंडासारखेच matar bonda. तर हे matar bonda बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी इतका फ्रेश असा matar घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून तो असा जाडसर ग्राइंड करून घ्यायचा. खूप फाईन पेस्ट नाही करायची, अगदी दरदरीत राहायला पाहिजे, म्हणजे आपल्याला मटारचा फ्लेवर आणि मटारचं फिलिंगसुद्धा येईल, त्यासाठी जाडसर ठेवायचा. आता एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये पाऊण वाटी इतका मैदा टाकून घेतला आहे आणि पाऊण वाटी इतकं तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे. mysore बोंडा हा जनरली मैद्यापासूनच बनवला जातो, पण आपण कुरकुरीत होण्यासाठी आणखीन इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि आणखीन टेस्टी होण्यासाठी 1 चमचाभर इतके जिरे टाकून घ्यायचे आहे. आता इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 5-6 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या. 7-8 कढीपत्त्याची पानं कात्रीने अगदी बारीक कट केली आहे आणि थोडंसं आलं किसून घेतलं आहे किंवा बारीक कट करून घ्यायचं. इथे भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. तर हा मसाला तुम्ही मटारसोबत किंवा वाटाण्यासोबत तुम्ही ग्राइंडसुद्धा करू शकता, पण मी असेही करून बघितले, पण जी फ्लेवर, जी टेस्ट याने येते, जी कट करून टाकल्याने येते ती खूप अप्रतिम आहे. त्यामुळे असेच टाकायचे, अगदी बारीक कट करून तोंडात आले की छान लागता. थोडेसे चिली फ्लेक्स टाकले आहे, नाही टाकले तरी चालतील, फक्त कलर छान दिसावा आपल्या matar बोंडाचा म्हणून मी टाकले आहे. आता हा जो matar आपण ग्राइंड करून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आणि इथे पाऊण वाटी इतकंच दही टाकलेलं आहे. घरचंच दही वापरायचं म्हणजे थोडंसं आंबटही असतं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करायचं म्हणजे आपलं बॅटर जे आहे ते अगदी पातळ होणार नाही, घट्टसर अशी कन्सिस्टन्सी राहायला पाहिजे. तर आता हे मिक्स झालं आहे. नसेल जमत हाताने मिक्स करा, कारण हे आपल्याला हाताने फेटूनच घ्यायचं आहे. अगदी छोटासा अर्धा चमचा इतका मी खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे आणि त्यावर ॲक्टिव्ह होण्यासाठी चमचाभर पाणी टाकायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान फेटून घ्यायचं आहे. अगदी 4 ते 5 मिनिट मस्त फेटायचं, म्हणजे आपलं बॅटर जे आहे ते खूप हलकं होतं आणि आपला हा जो नाश्ता आहे, snacks आहे, तो अगदी हलका आणि जाळीदार होतो.
तर आता हे व्यवस्थित फेटून घेतलं आहे, पूर्ण 4 ते 5 मिनिट हे फेटलं आहे मी. आता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे, असं थांबून थांबून पडत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट बॅटर झालं आहे. तुम्हाला जर वाटत असेल घट्ट तर थोडं पाणी ॲड करू शकता. आता इथे एक वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेलही छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या पद्धतीने हात पाण्यामध्ये बुडवून एक एक बोंडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी छान गोलाकार येतो, हाताला चिटकत नाही. यामध्ये आपण मैदा वापरला आहे, बेसन नाही, त्यामुळे हात पाण्यामध्ये बुडवून आणि मग एक एक बोंडा टाकून घ्यायचा. हाताला चिटकतोय वाटलं की पुन्हा हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि छान गोल गोल असे बोंडे करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला दाखवते मी, अगदी छोटे छोटे पाडले तरी पण तेलाचं तापमान हे अगदी हाय असल्यामुळे ते लगेच फुलून वरती येतात. आणि सर्व बोंडे टाकून झाले की गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती छान तळून घ्यायचे आहे. गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे, म्हणजे बाहेरून छान क्रिस्पी लागतात आणि आतपर्यंत हे शिजल्या जातात. अगदी मस्त टम्म फुगले आहे, तुम्हाला दिसत असेल काय मस्त झाले आहे. तर आता हे झाऱ्याने अलटपलट करून छान सगळ्या बाजूनी तळून घ्यायचे आहे, कारण हे टम्म फुगतात त्यामुळे एकाच साईड जास्त तळल्या जाते असं नको व्हायला, त्यासाठी एकसारखं हलवत राहायचं आहे. आता आपला नाश्ता छान तळून झाला आहे, तर आपण हा काढून घेऊ. पुन्हा एका झाऱ्यावरती मी हे काढून घेत आहे. अगदी मस्त गोल गोल टम्म फुगलेले हे बोंडा अगदी झटपट बनवून तयार होता. याला रेस्ट करण्यासाठीही ठेवण्याची गरज नाही, अगदी झटपट लगेचच्या लगेच बनवले तरी छान होतात. आणि तुम्ही ऐन वेळेवर पाहुणे आल्यानंतर काहीतरी वेगळं स्पेशल बनवायचं असेल किंवा पार्टी असेल तरीसुद्धा तुम्ही हा वेगळा मेनू नक्की बनवून बघा, खूप छान होतो. अगदी मस्त झाले आहे. आता दुसरी बॅच देखील तळून घेऊ. पुन्हा तेलाचं तापमान छान गरम करून घ्यायचं आणि हात पाण्यामध्ये बुडून छान गोल गोल असे बोंडे पाडून घ्यायचे आहे. या अगोदरही मी नाश्त्याच्या आणि snacks च्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यात, तर त्या देखील नक्की बघा. तर आता हे देखील बोंडे आपले छान गोल्डन कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहे. अगदी झटपट होतात, अगदी मस्त तेलात टाकल्याबरोबर डबल साईजने फुलून येतात. तर आता हे देखील आपण काढून घेऊ. अगदी मस्त सुरेख रंग दिसत आहे. तर याच पद्धतीने तेलाचं तापमान पुन्हा हाय करून सगळे बोंडे तळून घ्यायचे. आणि मी तुम्हाला आवाज ऐकवते, इतके मस्त झालेले आहे, अगदी कुरकुरीत झाले आहे.
आवाज ऐका, आवाजावरनं तुमच्या लक्षात येईल काय भारी झाले आहे. एक मी तोडून दाखवते आणि याचा देखील आवाज लक्षात आला असेल काय भन्नाट झाले आहे. आतमध्ये मस्त जाळी सुटली आहे. गरमागरम हे बोंडे भज्यांपेक्षा अगदी वेगळे आहे, चवीचे आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी झटपट होतात, त्यामुळे काही टेन्शन नाही, healthy आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी पूजाज मॅजिक किचनला लगेच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चटपटीत, चमचमीत, खमंग आणि कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.